तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आल्या पाटगावला शर्तीना, बघू शकता. धुवा तुला कसं वाटतं शर्ती आले तर?
वा एक नंबर.
आता आम्ही चालले लेकरं आणायला, तर चला. तर आता आम्ही चाललो लेकरं आणायला. धुवा आपली गाडी जमली का?
मग जमली, नाव बी घेतलं. आता चाललो लेकरा, जाऊ आता खाली.
जिंकलीच पाहिजे ना आपली गाडी.
एक नंबर जिंकली पाहिजे.
हा चला, बघू शकता आता आम्ही आल्या लेकरा घ्यायला.
ला-
हे ऋत्यादा
हे गाडी नाही लागणार का बघ?
बघू शकता बैल पण आले येतात ना आमचं तिकडं बैल. चला तुम्हाला तिकडे गेल्यावर भेटतो आता. चला तर बघू शकता आम्ही लेकरावरच चालवले. तर रे
जाम बेकार माणसं आहेत आई तिथे आम्ही लेकरं बाई चालवलेला.
हे तिकडे पळालं ना आम्हाला लेकरावर सांगली. तर शर्यत जमली आमची. तुम्हाला दाखवलं सगळा मी काही, तुम्ही लास्ट पर्यंत माझा ब्लॉग बघा. आज आमची गाडीची खलच. आता आमचं जेलम बैल आणायला, बैल आता शर्ती चालू होल्या. आता वाटतं आमचीच आहे. चला तर आम्ही तर लेकरं ते घेऊन आले, तिकडे जायचं. बघू शक बघू शकता आमचा राजा बैल आणि हा मान्या, त्यांची शर्यत जमलेली आहे. आता आम्ही जाऊ तिकडे. बघू शकता निकेप गाडीत लावलं आणि आता पाणी पाजत लावले.
नाकावला टाक ना अंगावर मार.
तर बघू शकता आता आम्ही चाललोय लेकरं घेऊन दुवन आम्ही तिकडं.
नाही, इथली लोक
बघू शकता अड्डा
शरद बघ ती दाखव.
चालूच होईल. तिकडे बैल पण आणत लावले, तिकडे धुवा इकडे मी आहो. तर चला तुम्हाला आता तिकडे गेल्यावरच भेटता. बघू शकता राजा इथं बघू शकता आलाय. बघू शकता अड्डा. आता इथून सुटतील गाड्या, नाही तर आणल्या पण आम्ही लवकर लगेच जमली. आम्ही आलो आणि लगेच जमली, लगेच उचरायला आलो आम्हाला, जमली लगेच. झोपेत लावल्यात बैल मन्या मला तर झोपतात बघा.
तर ध्रुव आता आपण चाल, तू चाललाय कुठे?
गाडी सुटणार ना, मग आवाज द्यायला झालं मध्ये.
हा का, मग मी पण येत असेल तुझ्यासोबत. आता आम्ही आलो इकडं, बघू शकता इथून गाड्या सुटतील. इथून आवाज द्यायला आले ध्रुवना मी. बघू शकता ध्रुवाला पण. ध्रुव आहे का?
हाय.
ध्रुव टोपी बिपी घालून आले. सॉरी पण नाही का सरतान का माहित सोडतील. तर बघू शकता आमची जोडी आहे.
झोपूनच आणले ना त्यांचे.
त्या माणसाचा आयडिया आयडिया बघू शकता. उन्हे लागा त्यांच्या छत्रीत डोक्या बांधले, बघू शकता तुम्ही. म्हणजे आपण आम्ही पण आणायला पाहिजे होती नाही का तू?
हे मा
त्या माणसाचा मस्त बघू शकता तुम्ही, बघू शकता राजा, बघू शकता. आता आम्ही आलो इथं, विजय झाली. जय. बघू शकता त्यांचा फोटो काढतो मग तर तुम्हाला भेटायला. डबल एकदा कर. बघू शकता आता झाली बिली शर्यत जिंकली. तोंड बिंड भेटलं, जरा दम लागलेला.
अरे चांगली ती भाकर उलटा.
बघू शकता जेवतो आम्ही, आम्ही जेवलो.
अरे हो बाटले पाणी.
नीट चोरला नाही पाणी होतं तुझं.
बघू शकता बांधल्या दोन नाही कर पहिलं.
बाबाला पाणी भरून आत्ताच गुलाल झालेला आहे जा ना.
ध्रुव तुला आज आपली गाडी विजयी झाली तर तुला काय बोलायचं वाटतं?
म्हणजे खूप आनंद झाला. म्हणजे किती एक महिना भाऊ म्हणजे बैल बैठे होत, पण आता पहिला गुलाल घेतला म्हणून आनंद खूप.
आताच आमचा जेवण बिवण झालेलं आहे आणि आता ध्रुवाला लागली भूक, तर ध्रुव चालले काहीतरी खायला ध्रुवाच्या. आता ध्रुव आले घ्यायला. आता मी आलो स्टार फल घ्यायला, बघू शकता.
दोघं
सबस्क्राईब करो. बघू शकता इकडं भांगारी चालले.
हे व्हिडिओ नको जायचा.
याचं नाव कर होतं ना याचा त्याचा नाव म्हणण्यास, याचा पण नाव म्हणण्यास.
मन्या. मन्याच त्याचा पण.
दोन्ही भाऊ भाऊ आहेत ते. बघू शकते की दोघं चष्मा लावून कुठं. तर आमची गाडी आता विजयी झालेली आहे दुसरी पण.
अरे काही टेन्शन घेऊ नको, येतो ना.
ती दुसरी पण गाडी विजयी झालेली आहे. मग तुला तर का काय मज्जा झाली असेल. बघू शकता एक नृत्य चालवले आणणं पैसे देत लावले गाडी विजयी झाली म्हणून.
त्याला असं वाटलं असेल मी गोऱ्याने
बघू शकता विजयी झालेली आहे आमची गाडी.
नाच किती काय.
अजय सावळे प्रसन्न स्वर्गीय नरेंद्र प्रतिष्ठा एलकुंदे भिवंडी यांचा मनेबा आणि राजा आजच्या मैदानात दोन बिंजोरचे मानकरी झाल्याबद्दल आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. बघा आताशी पन्नास पन्नास आले गाड्या, अजून चाळीस गाड्या बाकी आहेत. चला पाच हजार आले, सहा सव्वा सहा वाजता अंधार पडतो, मग गाड्या होत नाही कंप्लीट. आणि आता सर्किट साहेब धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली. दक्ष गोपीनाथ तुंगे यांचा जिगर आणि माकाल पाहिला घरचा साज बिंजोरच्या वयोराच्या मानकरी दक्षच्या वाढदिवसानिमित्तानं.
हम्म. आता आम्ही जाऊ घरी. आणि आता आजचा ब्लॉग माझा कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन माझे ब्लॉग येत जातील. तर चला भेटू पुढे.